अक्षय शिंदेंचा एन्काऊंटर झाल्यानंतर badlapur रेल्वे स्थानकांमध्ये घुमलेल्या या घोषणा, शिंदेंच्या शिवसेनेकडून सामान्य जनतेकडून पेढे वाटून फटाके वाजवून या घटनेचा जल्लोष साजरा करण्यात आला. सेल्फ डिफेन्ससाठी पोलिसांना हा एन्काऊंटर करावा लागल्याचं सरकारकडून सांगण्यात येतंय. तर दुसरीकडे मुख्य आरोपींना वाचवण्यासाठी हा एन्काऊंटरचा बनाव रचण्यात आल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. पण या सगळ्याला एक सिक्वेन्स आहे, क्रोनॉलॉजी आहे. त्याचा विचार केला तर शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदे यांची इमेज सर्वच राजकीय नेत्यांपेक्षा वरचढ ठरली आहे. आधी एन्काऊंटर आणि आता धर्मवीर 2 हा सगळाच प्रकार एकनाथ शिंदे यांच्या पथ्यावर कसा पडलाय? फडणवीस मायनस मध्ये जाऊन शिंदे प्लस मध्ये कसे आलेत? अक्षय शिंदेचं हे एन्काऊंटर पॉलिटिक्स नेमकं आहे तरी काय? त्याचाच घेतलेला हा आढावा. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर badlapur अत्याचार प्रकरणानंतर महायुती सरकार बॅकफुटला गेलं होतं. त्यातही घटना ठाणे जिल्ह्यात घडल्यामुळे आणि शाळेतील विश्वस्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित असल्यामुळे भाजपालाही याचा मोठा फटका बसला होता. लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण हवी असं निगेटिव्ह कॅम्पेनही सरकारविरोधात चालवलं जात होतं. अर्थात ही स्कीम आणि घटना दोन्हीही एकनाथ शिंदे यांना कनेक्ट करून त्यांना विरोधकांनी टार्गेट केलं होतं. महायुतीतही या घटनेत एकनाथ शिंदे यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जात होतं. महायुतीतीलच घटक पक्षांनी शिंदेंना अडचणीत आणण्यासाठी badlapuraतील आंदोलन घडवून आणल्याचं दबक्या पावलात बोललं जात होतं. दुसरीकडे एकनाथ शिंदे मराठा मुख्यमंत्री असताना manoj jarange पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पुन्हा एकदा तीव्र स्वरूप आलं होतं. या सगळ्यातच कालचा एन्काऊंटर होतं काय आणि राजकारणाचं वारं थेट शिंदेकडे शिफ्ट होतं काय? एन्काऊंटर केव्हा, कधी, कुठे आणि कसा झाला याबद्दल आता जवळपास सर्वांनाच माहिती झाला असावा. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही याबद्दल मीडियासमोर येऊन झालेला संपूर्ण घटनाक्रम सविस्तर सांगून टाकला. पण असं असतानाही सोशल मीडियावर वेगळंच काही चित्र पाहायला मिळत होतं. धर्मवीर 2 चित्रपटातील डायलॉग आणि न्याय देणारं सरकार शिंदे सरकार अशा आशयाचे स्टेटस झळकतायत. हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचा महिला अत्याचार प्रकरणावरील एका भाषणाचा संदर्भ देत घाल गोळी त्याला उडव त्याला हा डायलॉग व्हायरल केला जातोय. अर्थात त्यातही हा एन्काऊंटर झाला नसून तो एकनाथ शिंदे यांनी घडवून आणलाय असा अप्रत्यक्ष मेसेजच यातून दिला जातोय का, अशी शंकाही आता उपस्थित केली जाऊ लागली आहे. विशेष म्हणजे धर्मवीर 2 चित्रपटाच्या 7 दिवस आधीच हा एन्काऊंटर घडल्यामुळे हा सगळा योगायोग आहे की राजकारणाचा भाग हे समजायलाही तसं फार अवघड आहे. खरं म्हणजे धर्मवीर चित्रपटाच्या नंतरच महाराष्ट्रात सत्तांतर नाट्याचा अंक घडून आला. आता त्याच धर्तीवर विधानसभा निवडणुकीच्या अगदी तोंडावरच धर्मवीर 2 चित्रपट प्रदर्शित होतोय. त्याआधीच हा एन्काऊंटर घडल्याने हा सगळा प्रकार जाणीवपूर्वक घडवण्यात आला की केवळ योगायोगाचा भाग म्हणायचा, हा देखील प्रश्न विचारला जाऊ लागलाय. अक्षय शिंदे एन्काउंटरने नेमकं काय काय बदललंय ते एकदा जाणून घेऊया. बलात्कार करणाऱ्या आरोपीचा एन्काऊंटर करण्याचा प्रकार तसा उत्तर प्रदेश, बिहार, मध्यंतरी कर्नाटकमध्ये पाहायला मिळाला होता. तेव्हाही अशा एन्काउंटरवर न्याय हातात घेऊ नये असं काहींचं म्हणणं असताना बहुतांश जनता अशा एन्काउंटरचं समर्थन करताना पाहायला मिळाली.
त्यामुळे जरी याला आपण योगायोग म्हणाला तरी देखील एकनाथ शिंदे यांची या घटनेमुळे नकळतचपणे इमेज ब्रँडिंग झालीय. दुसरा मुद्दा येतो तो महायुतीतील बार्गेनिंग पॉवरचा. म्हणायला महायुतीतील तिन्ही पक्ष एकत्र असले तरी त्यांची एकमेकांवरची कुरघोडी तशी काही नवी नाही. अगदी शिंदे महायुतीत आल्यापासूनच त्यांच्या गटाला दाबण्याचा प्रयत्न भाजपकडून झाल्याचा आरोप अनेकदा करण्यात आला. सर्वेचं कारण पुढे करून शिंदे गटाच्या अनेक जागा लोकसभेला बळकवण्यात आला. फडणवीस म्हणजेच बिग ब्रदर या भूमिकेतून आतापर्यंत महायुती सरकार चालवण्यात येत होतं. मात्र शिंदेंनी या इमेजला पुसण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. शिवसेना फुटीत गद्दारीच्या लाईनपेक्षा हिंदुत्वाची लाईन मोठी करण्यावर त्यांनी भर दिला. फडणवीस म्हणतील तसं नाही तर मुख्यमंत्री शिंदे म्हणतील तसं सरकार चालेल त्यावर भर दिला. अगदी ladki bahin yojana ही शिंदेंचीच असं जेव्हा महिला अगदी ठामपणे सांगतात तेव्हा सरकारमध्ये शिंदेंनी स्वतःला कसं स्ट्रॉंग पोझिशनमध्ये नेऊन ठेवलंय याचा आपल्याला अंदाज येतो. विरोधकांनी मात्र या प्रकरणावरून मुख्यमंत्री शिंदे यांना जोरदार टार्गेट केलंय. यावरही उत्तर देताना शिंदे म्हणालेत की ज्यावेळी या लहान मुलीवर अन्याय झाला त्यावेळी विरोधक सांगत होते याला फाशी द्या, आता तीच विरोधक आरोपीची बाजू घेत आहे. ज्याने माणुसकीला काळीमा फासणारी कृत्य केली अशा आरोपीची बाजू घेणे म्हणजेच निंदाजनक आहे, त्याचा निषेध करावा. थोडक्यात एन्काउंटर पॉलिटिक्स सत्य काहीही असो, पण शिंदे यांच्या पथ्यावर ही गोष्ट पडलीये एवढं मात्र नक्की. मात्र यामुळे महत्वाचे तीन प्रश्न उपस्थित होतात, ज्याची उत्तरं मुख्यमंत्री शिंदे आणि गृहमंत्री devendra fadnavis यांना नक्कीच द्यावी लागतील. पहिला प्रश्न येतो तो म्हणजे badlapur अत्याचार प्रकरणातील शाळेच्या विश्वस्तांना अद्याप अटक झालेली नाही, ते फरार आहेत, त्यांना अद्याप अटक का होऊ शकत नाही? आणि दुसरा म्हणजे फरार आरोपींना वाचवण्यासाठी या प्रकरणातील मुख्य आरोपीचे एन्काउंटर करून प्रकरण संपवण्याचा प्रयत्न आहे का? आणि तिसरा प्रश्न म्हणजे हे संपूर्ण प्रकरण दाबण्याचा वरिष्ठ पातळीवरच्या प्रयत्नांचा भाग म्हणून पोलिसांमार्फत आरोपींचे एन्काउंटर केले आहे का? थोडक्यात महाराष्ट्रात जाणीवपूर्वक एन्काउंटर कल्चर चालणार नाही. महाराष्ट्र हा सुशासन आणि कायद्याचं राज्य म्हणून ओळखलं जातं, त्यामुळे एखाद्या सामाजिक संवेदनशील प्रश्नाचा कुणी जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर राजकीय कायद्यासाठी वापर करून घेत असलं तर ते नक्कीच निंदनीय आहे. बाकी akshay shinde encounter आणि dharamveer 2 अगदी एकास एक लागून येणं, त्यावरून मुख्यमंत्री शिंदेचं पॉलिटिकल ब्रँडिंग होणं, याकडे तुम्ही कसं पाहता? हे सगळं जाणीवपूर्वक घडवण्यात आलंय की याचा फक्त योगायोग समजायचा? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.